नालासोपाऱ्यात गणेशोत्सवाची धूम सुरू झाली आहे. चंद्रेश वैभव उत्सव मंडळाच्या राजाच्या आगमन सोहळ्याला आज अनोखी रंगत लाभली आहे. लहान थोर महिला आणि तरुण मंडळींनी ढोल ताशाच्या गजरात बाप्पाचं स्वागत करत उत्साहाचा जल्लोष साजरा केला. चंद्रेश वैभव उत्सव मंडळाच्या राजाचं आगमन आणि संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण. महिला मंडळींनी पारंपरिक ढोल ताशांचा नाद घुमवत तर लेझिमच्या तालावर थिरकत गणरायाचं मनमोहक स्वागत केलं. लहानग्यांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनीच या सोहळ्यात सहभाग घेतला. बाप्पाच्या स्वागताचा आनंद लोकांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. गणेशोत्सवाच्या प्रारंभीच्या सोहळ्याने वसईकरांमध्ये आनंद आणि भक्तीचा माहोल निर्माण झाला आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Nalasopara.
मी उत्तम परब, या चंद्रेश वैभव मंडळाचा उपाध्यक्ष. या या पहिलं गणेशोत्सव आमचा उत्सव आहे, तर मी सर्व गणेश भक्तांचं स्वागत करतो आणि जे उपस्थित आहेत भक्त, गणेश भक्त, त्यांचे मी आभारी मानतो की हा उत्सव एकदम उत्तम परिस्थिती आयोजित केला आणि आम्हाला मदत केली. आता तुम्ही बघा, माझ्याबरोबर यंग जनरेशन आहे. जेव्हा आम्ही सुरुवातीला चालू केलं होतं उत्सव कसा साजरा करायचा, कसा किती प्रमाणात घ्यायचा, काय करायचं, तेव्हा आमच्या मनात एक शंका उपस्थित होती, किती लोक येतील, आम्ही येऊ, आमच्या जनरेशनचे येतील, कुठल्या जनरेशन येतील, कुठल्या जातीचे येतील, कुठल्या धर्माचे येतील. पण तुम्ही बघा तर माझ्या पाठी उभे आहेत, हे जी सजावट तुम्हाला दिसते आहे ही सगळी या जनरेशनचं कन त्याच्यावर खूप मोठं कंट्रीब्युशन आहे. आणि तुम्ही बघा, आजचे जनरेशन आहे, यंग जनरेशन, ते मोबाईलच्या दुनियेमध्ये गुंतलेलं असतं. पण या लोकां मुलांनी व त्यांचा वेळ काढून रात्र गाजू जागून आणि दिवस रात्र हे करून हे चांगलं पर्यावरण पूरक असं एक सजावट मांडलेली आहे इथे. आणि त्यांनी उत्साहाने पण आज साजरा, कोणाला असं नाही की बाई की मी कर तू कर असं नाही, सगळ्यांनी मिळून एकत्र एकामेकाला प्रोत्साहन देऊन एक पुढे करून त्यांना हा पुन्हा आयोजन केलेलं आहे. आणि हा सात दिवसाचा सण आहे, तो आम्ही त्याच परिस्थितीने त्याचप्रमाणे अजून उत्साहाने साजरा करू. पुढच्या वर्षी याच्या दुप्पट दुप्पट पद्धतीने साजरा करू. आणि हे माझे जनरेशन आहे, त्यांना आम्ही आमची जी संस्कृती आहे, आपला सनातन धर्म जो आपण आता म्हणतोय की कुठेतरी एक म्हणजे आपला दूर हे चालला आपला धर्म किंवा संस्कृतीपासून, त्या या जनरेशन यंग जनरेशन निमित्ताने तो एकत्र जमा हे होत आहे, एकत्र येतोय आणि या उत्सव साजरा करतोय. आणि अगोदरच्या जनरेशन अगोदरच्या जनरेशन आणि आता जनरेशन ही, आणि आता तुम्ही लहान लहान मुलं बघाल, ती पण आमच्याबरोबर या उत्सवामध्ये साजरी झालेली आहे. आणि हेच आम्ही पुढे चालू ठेवू हीच अपेक्षा गणेशाच्या प्रती.
यावर्षी आम्ही प्रथमच एवढ्या मोठ्या उत्साहात अ, आपल्या चंद्रेश वैभव उत्सव मंडळाचा कार्यक्रम आपण चालू केलेला आहे. यावेळी आम्ही बरेचसे प्रोग्राम ठेवलेले आहेत. महिलांसाठी मंगळागौर आहे, रक्त विशेष एक अ, कार्यक्रम ठेवलेला आहे आपण रक्तदान शिबिराचा. मी सर्वांना आताच आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी आपल्याकडे रक्तदान करून लोकांना मदत करायची आहे सर्वांना आणि आपल्या सोसायटीचं नाव मोठं करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण इथे लहान मुलांसाठी, मुलांसाठी, महिलांसाठी सगळ्यांचे कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यांनी सर्वांनी मुलांनी उपस्थित राहायचं आहे.
माझा अश्विनी चकोर. हे हा सोसायटीचा पहिला गणेशोत्सव आहे. सो आम्ही सगळ्या महिलांना मराठी लुक केला आहे संस्कृती जपण्यासाठी. महाराष्ट्र आजकाल खरंच वेस्टर्नकडे चालला आहे. मराठी लोकांना मराठी संस्कृती कळली पाहिजे, यासाठी आम्ही खूप मराठी अ, सण आणि साजरे सगळे इथे करणार आहोत. ते पण अशा पारंपरिक लुकमध्ये. सगळ्यात कम्फर्ट कोणती जर वेस्ट स्टाईल असेल तर ती फक्त मराठी स्टाईल आहे.
काही नाही, मज्जा आली. अ, शाळेत असताना हे सगळे खेळ के- केलेले होते शाळेत असताना. त्याच्यानंतर आज संधी मिळाली. मी सर म्हणजे अ, वाटत नव्हतं की एवढं छान होईल, पण खूप चांगलं होलं झालं. लोकांनी पण प्रतिसाद खूप चांगला दिला. अ, मुख्य म्हणजे आम्ही इथे वेगवेगळ्या घरातली काही गृहिणी आहेत, काही वर्किंग वुमन्स आहेत. सगळ्यांनी वेळात वेळ काढून, वेळ जुळवून, मेन म्हणजे अ, आम्ही प्रॅक्टिसला येत होतो. अ, आणि सांगायचं मुख्य म्हणजे फक्त मराठी लोक नाही आणि मरा- म्हणजे दुसऱ्या भाषेतली लोक पण आहेत. आमच्या या यादव वहिनी खूप चांगलं मराठी बोलतात. हा हा म्हणजे त्यांनी पण यात भाग घेतला. तर नुसतं मराठी हे न करता आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन हा सण साजरा केलेला आहे आणि अशाच पद्धतीने पुढे पण आम्ही करत राहू.
अ, मी सागर चकोर. आफ्टर रिडेव्हलपमेंट ही फर्स्ट टाइम ही सोसायटी बनली आहे. त्यानंतर पण खूप असं एक्साइटिंग पर्सन आहेत, खूप सारे मुलं आहेत, यांनी खूप मिळून हे खूप एफर्ट्स घेतले आहेत. आता तुम्ही बघाल, ही आमची साडेसहा फुटाची मूर्ती आहे. त्यासाठी आम्ही ट्रॉली ट्रॉली अरेंज केली आहे आणि खूप सारे पर्सन आमच्यामध्ये जमा झाले आहेत. खूप एन्जॉय केलेला आहे. या महिलांनी आपली मराठी संस्कृती जपली आहे. यापुढेही आम्ही ते करू. आणि माझ्या मते तर नालासोपाऱ्यात फर्स्ट टाइम मी असं बघतोय. मी पण पंधरा वर्षापासून नालासोपाऱ्यात राहतोय, पण ही सोसायटी बेस्ट आहे. आमचे अध्यक्ष म्हणा, सेक्रेटरी म्हणा, यांनी आम्हाला हंड्रेड पर्सेंट सपोर्ट दिला. तुला पाहिजे ते कर. त्यामुळे आज आमचा हंड्रेड पर्सेंट सक्सेस आम्ही दिला. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
मी उज्ज्वला शेलार. खूप छान अनुभव आला आणि पहिली गोष्ट, ज्या स्टेप बसवायचा प्रयत्न केला, सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला. कोणत्याही गोष्टीला नकार कधीच दिलेला नाहीये. तेवढ्याच उत्साहाने आणि तेवढ्याच जोशाने प्रत्येकाने साथ दिलेली आहे आणि खूप छान झाला असं मला तरी वाटतं. म्हणजे पहिल्याच प्रयत्नात अं, खूप प्रयत्न यशस्वी झाला असं वाटतं मला. Thank you.
Umesh Palshetkar. आज आपण चंद्रेश वैभव सोसायटीचं पुनर्विकास झाल्यानंतर हे पहिलं वर्ष आपण आज साजरे करतो गणप गणेश उत्सवाचं. आपल्या गणपती मंडळाचं मागे तुम्ही बघाल तर डेकोरेशन हे पर्यावरणाचं आहे. त्यामुळे सर्वांना मी आवाहन करतो की झाडे लावा आणि झाडे जगवा. हे झाडे लावणं हे भरपूर अति आवश्यक आहे आपल्या जीवनामध्ये. त्यासाठी सर्वांनी झाडे लावावी असं मी सर्वांना आवाहन करतो.